अजित पवार यांच्या बारामतीमधील सहयोग निवासस्थानी कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष साजरा केला. सुनील राऊत यांच्या घराजवळ कार्यकर्त्यांनी फटाकेबाजी करत घराजवळ कार्यकर्ते जमायला सुरुवात झाली. तर सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात भाजप उमेदवार सुभाष देशमुख यांच्याकडून जल्लोष साजरा करण्यात आलाय. तर माजी सहकार मंत्री सुभाष देशमुख यांचा विजय जवळपास निश्चित असून दक्षिण विधानसभा मतदारसंघात ठाकरे गटाचे अमर पाटील सोबत सुभाष देशमुख यांचा मोठा सामना होता, अशी प्रतिक्रिया भाजप उमेदवार सुभाष देशमुख यांनी दिली आहे.
बापू, जवळपास विजय निश्चित झालेला आहे, काय प्रतिक्रिया द्याल?
प्रथम महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींचं मी मनापासून आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो. खरं लाडक्या बहिणींनी कुणी किती जरी सांगितलं तर त्यांनी स्वतःमध्ये परिवर्तन न करता महायुतीच्या मागं खंबीरपणे या लाडक्या बहिणी उभारलेले आहेत. त्यांचा सर्वांचा आशीर्वाद महाराष्ट्रामध्ये महायुतीला मिळालेला आहे. आणि असाच प्रकार मी माझ्या मतदारसंघात सुद्धा येत असताना आज 45,000चा मताधिक्य आज 16व्या फेरीमध्ये आहे. मी पहिल्यांदा मतदारांचं, सर्व नागरिकांचं मनापासून आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो. माझ्या सर्व कार्यकर्त्यांचं मी मनापासून आभार मानतो. खूप म्हणजे घरातलं एखादं लग्नकार्य असल्यासारखं सर्व कार्यकर्त्यांनी झटलेले आहेत, त्यांचंही मनापासून अभिनंदन. भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वानं अनेक गदारोळामध्ये सुद्धा माझ्यावरती विश्वास ठेवून मला या ठिकाणी तिसऱ्यांदा निवडणूक लढवण्याची संधी दिली, त्याबद्दल भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाचं सुद्धा मी मनापासून आभार मानतो.
बापू, कोणावरही कोणत्याही प्रकारची टीका न करता तुम्ही ही निवडणूक लढवली.
माझा स्वभाव आहे, मी कोणावर टीका टिप्पणी करत नाही. मधल्या काळात अनेक आरोप प्रत्यारोप आपल्याला झाले तरीसुद्धा माझी कोणतीही तक्रार नाही. आतासुद्धा अनेकांचे फोटो येत असतात, सोशल मीडियावर येत असतात, पण माझी कसलीही तक्रार नाही. आणि भविष्यातसुद्धा तक्रार न करता काम चांगलं करावं असं वाटतं, आपली स्वतःची उंची ठेवावी वाटतं. माझ्या नेतृत्वानं निष्ठा कशी असावी हे नेतृत्वाकडून मी शिकलेलो आहे. प्रामाणिकपणा कसा जपला पाहिजे, भारतीय जनता पक्षाला कुठं गालबोट लागणार नाही अशा प्रकारची माझ्यावरती जडणघडण आहे. आणि म्हणून मला असं वाटतं कुणी कसलाही मोह टाकला, मी 2009च्या वेळेस खूप मोह टाकलेला होता, पण असल्या मोहात गद्दारी न करता प्रामाणिकपणे भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वानं जिथं जा म्हणाल तिथं लढलेलो आहे. आणि मला खात्री आहे की असेच कार्यकर्ते भारतीय जनता पक्षाने घडावेत. परंतु राजकारणामध्ये ह्या गोष्टी चालत असतात, पण त्याच्या हळूहळू हळू त्यांचं मन त्यांना खात असतं आणि हळूहळू परिवर्तन होत असतं.
कोणती कामं आता येणाऱ्या टर्ममध्ये आपल्याला करायची आहेत?
मला असं वाटतं की खूप काम आहेत, मी ह्याच्यावरती स्वतंत्र बोलतो.
येस बापू, महापालिका निवडणुकीमध्ये याचा काही परिणाम दिसेल का येणार?
100% महापालिका भारतीय जनता पक्षाची युतीचीच येणार.
माझा विजय जरी झाला असला तरी महाविकास आघाडीच्या एका कटुनीतीने पराभव करण्यात आला याचा दुःख आहे, असंही सुनील राऊत यांनी म्हटलंय. तर विक्रोळी विधानसभा मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सुनील राऊत यांचा 16,200 मतांनी विजय झाला. यानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांनी निवासस्थानाबाहेर जल्लोष केला. माझा विजय जरी झाला असला तरी महाविकास आघाडीचा एका कटुनीतीने पराभव करण्यात आला याचं दुःख आहे, अशी भावना त्यांनी यावेळी व्यक्त केली.
भाऊ, विजयाची हॅट्रिक साधलेली आहे, काय पहिली प्रतिक्रिया द्या?
त्याला चार्ज कर जरा. हॅट्रिक तर होणार होती, हॅट्रिकच्या बाबतीत शंका नव्हती. विजय जरी माझा झाला तरी सुद्धा म्हणतात ना, एका डोळ्यामध्ये आनंदाचे अश्रू आहेत की मी जिंकलो, पण एका डोळ्यामध्ये तेवढं दुःखाचे अश्रू आहेत की आमची महाविकास आघाडीचा एका कटुनीतीने पराभव करण्याचा प्रयत्न केला, याचं सुद्धा दुःख आम्हाला.
आपला देखील विजय जो आहे इथला तो सोपा नव्हता, कारण की आपल्यावर अनेक आरोप देखील या ठिकाणी करण्यात आले.
नाही, नाही, माझ्यावर कुठल्या प्रकारचा आरोप नाही, माझ्यावर कुठल्या प्रकारची केस नाही आणि माझ्यावर जे आरोप केले ते चुकीचे आरोप होता. एक काय तो त्याला काही मिनिंग नाही, परंतु तरीसुद्धा राज ठाकरेंनी 3 सभा, आमच्या तुमच्या मुख्यमंत्र्यांनी 2 सभा, प्रकाश महाजनची सभा, गोविंदाची सभा, श्रीकांत शिंदेची सभा, प्रचंड करोडो रुपयांचे पैसे, त्याच्यातसुद्धा मी मात करून मी 16,000नी जिंकलो. ही माझ्या कार्यकर्त्यांची मेहनत आहे, ही माझ्या महिला आघाडीची मेहनत.
श्रेय कोणाला देतो या ठिकाणी?
त्यांनाच, कार्यकर्त्यांना, माझं काय, यांनीच मेहनत केली म्हणून मी जिंकलो, त्यांचाच विजय आहे.
महाराष्ट्रातील विजय अद्भुतपूर्ण आहे अशी भावना विनोद तावडे यांनी व्यक्त केली आहे. तर महाराष्ट्रातील जनतेने भाजपा महायुतीला जो प्रचंड विजय दिला आहे त्याबद्दल महाराष्ट्रातील जनतेचा आभार मानतो. हा विजय माझा आहे. नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार आणि त्याचबरोबर रामदास आठवले यांची RPI या सगळ्यांनीच एकत्रित काम केलं असले त्यामुळेच हा विजय झाल्याचं त्यांनी यावेळी म्हटलंय.
महाराष्ट्रातल्या जनतेने भाजपा महायुतीला जो प्रचंड विजय दिला आहे त्याबद्दल तमाम महाराष्ट्रातल्या जनतेचे मी मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो. हा जो विजय महाराष्ट्रात झालाय, माननीय नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली एकनाथ शिंदेजी, देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार आणि रामदास आठवलेंचे RPI या सगळ्यांनी जे एकत्रित या राज्यात काम केलं. आणि माझं तर स्पष्ट मत आहे की अप्रत्यक्ष लाभाचं राजकारण आणि प्रत्यक्ष लाभाचं राजकारण, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट, रस्ते, पाणी, वीज, वंदे भारत, मेट्रो म्हणजे अप्रत्यक्ष लाभाचं राजकारण आणि प्रत्यक्ष लाभाचं राजकारण म्हणजे लाडकी बहीण, शेतकरी सन्मान निधी, शून्य बिल, या दोन्हीचा बॅलन्स एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी फडणवीस आणि अजितजी दादा या तिघांनी केल्यामुळे जनतेला यांच्यावर विश्वास बसला. दुसरं मला असं वाटतं की भाजप शिवसेनेची जी नैसर्गिक युती होती ती शरद पवार साहेबांनी, उद्धवजींनी 19ला तोडली. त्याचा एक वेगळा राग विशेषतः माननीय बाळासाहेबांच्या मतदारांच्या मनात होता. रोज सकाळी राज्याचं राजकारण कलुषित होणारं वक्तव्य भांडूपवरनं यायचं आणि ज्यावेळी एकनाथ शिंदेनी बाळासाहेबांचं हिंदुत्वाचं धनुष्यबाण, हिंदुत्वाचं शिवसेना नाव हे हिंदुत्वाच्या मूळ प्रवाहात भाजपाबरोबर आणल्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांना बाळासाहेबांच्या विचारांची मतं ही बीजेपीच्या बरोबर मिळाली. मला असं वाटतं की महाराष्ट्रातला हा विजय, बिहारमध्ये पोटनिवडणुकीत 4 पैकी 4 जागा NDA पुढे, उत्तर प्रदेशमध्ये 9 पैकी 6 जागा भाजप पुढे आणि तसंच राजस्थानमध्ये 4 जागांवर भाजपा पुढे. त्यामुळे देशातल्या या सगळ्या निवडणुकांमधलं चित्र हे सांगतंय की माननीय नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालील NDAला जनतेने आपला विश्वास दाखवलेला आहे आणि महाराष्ट्रातला विश्वास तर अभूतपूर्व आहे. तुमचा पुढचा प्रश्न असणार मुख्यमंत्री पदाचं काय, तर एकनाथ शिंदेजी, देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार आणि भाजपचं केंद्रीय नेतृत्व याबाबतचा निर्णय घेईल. आज महायुती म्हणून आम्ही विजयाचा आनंद घेतोय. खूप खूप धन्यवाद.
तावडे साहेब, भाजपाला 2.5 पट, तावडे साहेब, भाजपाला 2.5 पट जागा शिवसेनेपेक्षा जास्त.
महाराष्ट्र में मतदाताओं ने जो भाजपा महायुति को जबरदस्त जीत दिलाई है, माननीय नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में एकनाथ जी शिंदे, देवेंद्र जी फडणवीस और अजीत दादा पवार, रामदास आठवले आरपीआई के, इन सब ने मिलकर जो चुनाव अच्छी तरह लड़ा, जो सरकार अच्छी तरह चलाई, विशेषकर मुझे लगता है कि प्रत्यक्ष लाभ की राजनीति और अप्रत्यक्ष लाभ की राजनीति होती है। अप्रत्यक्ष लाभ की राजनीति में जो पायाभूत सुविधा होती है, इंफ्रास्ट्रक्चर डेवलपमेंट होती है, वंदे भारत ट्रेन होती है, मेट्रो होती है, सड़क होती है, पानी होता है। और प्रत्यक्ष लाभ में लाडली बहना होती है, किसान सम्मान होता है, जीरो इलेक्ट्रिसिटी बिल का विषय होता है। इसका एक बहुत सुरेख मिलाप एकनाथ जी शिंदे, देवेंद्र जी और अजीत दादा ने किया और इसलिए जनता ने पूरा भरोसा रखा। साथ ही 2019 में माननीय शरद पवार साहब ने आदरणीय उद्धव जी को लेकर बीजेपी का अलायंस जो तोड़ा, वो माननीय बाला साहब ठाकरे जी के वोटर्स को पसंद नहीं आया। और जब एकनाथ शिंदे बाला साहब जी का हिंदुत्व का धनुष्यबाण, हिंदुत्व का शिवसेना ये नाम भाजपा के साथ मेन स्ट्रीम में ले आए, तो लोगों ने उनको भी बहुत अच्छी तरह से उसका स्वीकार किया। ये आज दिखाई दे रहा है। मुझे लगता है कि बिहार में 4 में से 4 जगहों पर एनडीए आगे है, उत्तर प्रदेश में 6 जगहों पर एनडीए आगे है और राजस्थान में 4 जगह पर आगे है। तो देश में ये बता रहा है कि देश की जनता का फिर एक बार आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी पर उन्होंने अपना विश्वास जताया है। आपका सवाल ये होगा कि मुख्यमंत्री किसका होगा, कौन होगा, तो एकनाथ शिंदे जी, देवेंद्र फडणवीस जी, अजीत दादा पवार और भाजपा का केंद्रीय नेतृत्व साथ मिलकर इस विषय में निर्णय करेंगे और आपको बताएंगे। आज महायुति विजय का जश्न मना रही है और महाराष्ट्र की जनता को बहुत बहुत धन्यवाद दे रही है।
महायुती सरकारच्या विजयाबद्दल सोलापुरात राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केलाय. तर महायुती सरकारच्या विजयाबद्दल सोलापुरात राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. शहरातील 4 हुतात्मा पुतळा येथे जमून राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी गुलालाची उधळण करत जल्लोष साजरा केला.
या अर्थाने या महाराष्ट्राच्या जनतेने काम करणारं सरकार या ठिकाणी निवडलेलं आहे. महायुती सरकारच्या माध्यमातून या महाराष्ट्राचा विकास एक चांगल्या पद्धतीने होताना दिसतोय. हे आजच्या मतदानातून ह्या संपूर्ण महाराष्ट्रालाच नव्हे तर देशाला ह्या ठिकाणी कळलेलं आहे. या महाविकास आघाडी सरकारने जातीपातीचं राजकारण केलं, महायुतीला बदनाम करण्याचं काम केलं.
हे आदरणीय एकनाथभाईजी शिंदे साहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राच्या महायुतीचा विजय झालेला आहे. लाडकी बहीण योजनेसारखी योजना या महायुती सरकारने आणली आणि माझ्या मायबाप गोरगरीब भगिनींना दर महिन्याला 1500 रुपये देण्याचं काम या महायुती सरकारने केलं. मराठा आरक्षणाचा जो विषय ह्या महाराष्ट्रामध्ये प्रलंबित आहे, मी आज एक महाराष्ट्राचा युवक आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एक युवकचा अध्यक्ष या नात्याने सांगतो, या समस्त महाराष्ट्राला या मराठा समाजाला आरक्षण देण्याचं काम देखील मी महायुती सरकारच्या माध्यमातून होणार आहे. अजून पुन्हा एकदा सांगू इच्छितो, हा महाविकास आघाडी सरकारने अनेक असे डावपेच घेतले, त्याच्यामध्ये तुतारी गटाचे जे काही रोहित पवार असतील, जितेंद्र आव्हाड असतील, यांच्या माध्यमातून ह्या महाराष्ट्रामध्ये जातीपातीचे राजकारण जास्त केलं गेलं, परंतु जनतेने त्यांना त्या ठिकाणी त्यांची जागा दाखवलेली आहे. बारामतीमध्ये देखील भावनिकतेचं राजकारण करण्यात आलं. सुप्रियाताई सुळे जिथं जाईल तिथं रडण्याचं ढोंग करत होत्या. आदरणीय अजितदादांना खोटं ठरवण्याचं काम करतो, पण ती जनता सुज्ञ आहे, जनतेला माहीत आहे महाराष्ट्राचा विकास या अजितदादाच्या नेतृत्वामध्ये होऊ शकतो, बारामतीचा विकास या ठिकाणी अजितदादाच्या नेतृत्वाने होऊ शकतो, हे जनतेला मान्य आहे. म्हणून या महाराष्ट्रामध्ये महायुतीचा विजय घासून नाही तर ठासून विजय झालेला आहे. आणि या सोलापूर शहरामध्ये आदरणीय उत्तर विधानसभेचे उमेदवार आदरणीय विजयकुमार देशमुख यांचा दमदार असा विजय झालेला आहे. शहरमध्येचे आदरणीय देवेंद्रदादा कोठे यांचा देखील त्या ठिकाणी महायुतीचा विजय झालेला आहे. आणि दक्षिण सोलापूरमध्ये देखील आदरणीय सुभाषबापू देशमुखच्या माध्यमातून या सोलापूर शहरामध्ये तिन्ही ठिकाणी या ठिकाणी महायुतीचा विजय दमदार झालेला आहे. म्हणून पुन्हा एकदा सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये महायुती सरकार एक चांगल्या पद्धतीनं विकास या ठिकाणी करेल असं मी तुम्हाला सांगू इच्छितो.
कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार राजेश मोरे यांच्या विजयाकडे वाटचाल दिसताच कार्यकर्त्यांकडून जल्लोष साजरा करण्यात आला.
अरे कोण आला रे, कोण आला? अरे कोण आला रे, कोण आला?
तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.